सेमीफायनल ला वरती चांगल्या झाल्या नेहमी तुम्ही मोबाईल मधलं बैलगडी शर्यत पाहता कोट्यात बसून आज सहा महिन्यांचं प्रत्यक्षात मैदानात आल्यानंतर वातावरण कसं वाटलं तुम्हाला वातावरण छान आहे पक्कासूर आणि रायफलच्या जोडीचे विषय काय सांगाल गाडी चांगलीच पाहिली मामा कोणतेही मैदान असू दे तुमचं नाव समोर येतो मामांनी पायरा केलाय त्याविषयी काय सांगाल आणि कशा पद्धतीने नियोजन असते जरा सांगा तर प्रेक्षकांना आता लय दिवस पायरा पायरा नव्हतो लोकांना की शिगारी कापू येत नाही मालकाचा फोन आला मोहितला मोहित मला देऊ गाव म्हणजे बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि मला वाटतं पहिल्यांदाच एका जोडत्यात आली ती हो नाही दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा पहिल्यांदा पहिल्यांदा पाच मुलं पाच ऑक्टोबर एकावीस मुलाखत घेतात काय वाटतं बरं मी मे फायनलचा गोल आला होता तुमचा आजचा क्वार्टर फायनलचा गोल आले काय सांगाल याच्याविषयी काय नाही हार जीत होत असते आपल्याला हार पेस आणि फायनल आपण फायनल पण फायनलच्या बैलगार यांना शुभेच्छा मामा काय सांगा जी एक प्रेक्षकांच्या मनातली एक गाडी पळायची राहिलेली ती पळणार आहे त्याविषयी काय सांगा नाही सांगते पळून किंवा नाही पाहू शकत नाही आपण बोललो होतो पण आपल्याला काही आपण फोन आलेच नाही आपल्या कोणाचा त्याच्यामुळे आता माध्यमात विनंती करायचा नवीन दिसणार नवीन हार जीत होते आता आम्हाला जे महिलांनी करायचं होते करून दिले अकरा हिंद केसरी आणि ते एक नंबर आता काय आम्हाला इच्छाच नाही कोणची आता मध्ये ओपन आपण आदत मध्ये पाहणार आदत मध्ये पाहणार हो मामा।, मामा आज मैदानात मा तुम्ही आलाय किती जण सकाळपासून येऊन भेटून गेली कारण एक प्रकारे आ... तुम्ही कॅमेरा पाठीमागचे हिरो आहात खरी मानवा सगळ्यांचं आयुष्य घ्या आणि लोक त्यांचं द्या अभिनंदन लोक बका सुरू जास्त प्रेम करतात आणि बका सुरू म्हणजे देव मानलेला आहे तर फक्त एवढंच की त्या पर्वतीच्या दा मैदानात आमचा जो अन्याय झाला तो आम्हाला नाही वाईट वाटला कारण तर फक्त मोहिल काय असं की मोहिल बोलला मोहिल तो कोणाला बोलला होता फक्त त्याचा जोश करीत गेला तो मला सुरू एकादशी त्यावेळी तुमचा घरी काय आनंद होता कारण आतापर्यंत त्याने रेकॉर्ड मोडतच गेलाय तो आणि आता अजूनही तो मोडणार आहे कारण बोलतोय तो तुमच्यासाठी बोलतोय फॅन बेस साठी बोलतोय काय सांगा मी सांगतोय की सांगून एक नंबर दहा पंधरा दिवसापूर्वी मी सांगितलं सांगून एक नंबर केलाय आतापर्यंत कुणी सांगून पंधरा दिवस आधी सांगायचं आम्ही घ्या मैदानात एक नंबर करी मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं की बका सोडा एक नंबर करणार आणि ज्यावेळेस तुम्ही मुलाखत दिलेली त्यावेळेस बाकी एकसेस फाट्याला एक नंबर झाला पाहिजे त्यावेळेस त्यांनी मान हलवले तुम्हाला सांगितलं ना तो माहिती <laughs> <laughs> तो आपण त्याला फक्त बोलता येत नाही तु ते पूर्ण माणसाच पूर्ण पात्र झाला तो बोलत नाही पण शंभर टक्के कळत झाला तु मी त्या दिवशी अकरा तारखेला तुम्ही बघितले कारण भाऊ सर्व मुलाखत घ्यायला होते पण त्यांना काही काम होते आले नाही त्यावेळेस मी संजय बाळ मुलाखत दिली पण त्यावेळेस तुम्ही आख्या महाराष्ट्राने बघितलं बघा सुरू मी बॉल्य आणि सांगून करायचं हे हो एक वेगळं आमच्या घरातल्या सगळ्यांचं तुषार भाऊ येतात त्यांना माहिती ते पी स्वतः बरात आणि ते बारीक बारीकपण येतात त्यांनी बघितलेलं बघा व्हिडिओ कसा वाटला छान वाटला वाटलं पुन्हा एकदा गोठा बघितला सगळ्यांनी एखाद्या जेवढे आम्ही व्हिडिओ टाकतोय त्याला त्या व्हिडिओला पदवीस लागत एक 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 हे आणि मामा तुम्हाला सोशल मीडियावरती कधी कधी मोठ्या प्रमाणे ट्रोल केलं जातं कमेंटच्या माध्यमातून पण इथं प्रत्यक्षात भेटल्यानंतर कशी वागणूक भेटते प्रत्यक्षात आता एखाद्या मोठ्या माणसाला मोठे मानserverId रूप येनेवटी एवढी आपल्या समान करतात त्या सगळ्या लोकांनी मना وصلنا पुढचं नियोजन करा जबरदस्ती 55 किलो पण मैदानात

नावाने गाडी तुमची आणि बरेच प्रेक्षकांनी इच्छा व्यक्त केलेली कमेंटद्वारे झालं आता त्यांचं आणि म्हणजे त्यांचं अभिनंद असं कोणती नाही त्यांनी पुकारलं होतं आणि त्यांनी बका दिलं दिलेलं असत त्यांचा एक व्हिडिओ पाहिला दुबईत फ्लाइट मध्ये होते ते फ्लाइट मध्ये बघत होते त्यावेळेस सेमी फायनल त्यांचा प्रेम आणि दुसरा विषय म्हणजे बोलून गेला की इथून विनायक शेट्टी यांचं नाव आपण गाडी कळलं त्याच्याविषयी काय सांगायचं नाही काही आपण कधी त्यांनी मला कधी फोन केला नाही आमचं त्यांचं कधी बोल नाही मोहीलचं त्यांचंच होते पण मी ज्याला बाईक मध्ये बघतो ते कायम त्यांचा त्याशी सेम मध्ये एका सेम होते पण ती त्यांच्या बायला बघा नाही गेला त्याचा मोठा अभिमान वाटलं राहत डिसिजन घेतलं की आपल्याला पुढे मोहीर त्यांच त्यांनी आपल्याला फोन नाही केला मग आमचं नाव पण एवढं मोठं देव मानता माणूस येतो आपण जर लोक बकासोबत देव ते आम्ही त्यांना देव माणसाची या अशी सगळी सारखी लोक आम्हाला देवासारखी घेतले देव स्थान नाही सांगू शकत नाही तो देवच्या आमच्या आणि तुम्ही मागे पण आपण पुढे आहात गोष्ट

मला एवढे समोरून फोन येतात त्यावेळेस कुठेतरी थोडीफार अडचण जाणवते का कुणाला कुणाला अडचण असतात आपण कुणाला बोलून दाखवत नाही फोनवर पण काही ट्रोल करतात काही बोलतात पण आपण कुणाला बोलत नाही आपला बैल पळतो ना आम्ही सध्या येईल बोलायला काय आम्ही बोललो तर बकासूर बसून सगळ्याला नियम चालू होतात मोईल मोईल काय बोलला किंवा बकासूर चालू आता मी गोटेवर पाहिलं बकासूर सारखीच एक चार पाच लहान वासर आहेत त्याविषयी काय सांगायचं सेम टू सेम बकासूर सारखेच दिसते शिंगाला वगैरे तयार चालले पण शेवट किती घ्यायला एखाद्या शिंदे सर्व बकासूरचा पोटा बघितल्यानंतर काय प्रतिक्रिया आले का भरपूर आले काय म्हणाल तुम्ही लोकांना रोड का आला लोक यायची रोड नसता नसतो मोबाईल नंबर काय सगळ्यांकडे नसतात आमचं आता एक महत्वाची गोष्ट सांगा म्हणजे रणजित मनसोडे सरपण असतात तुम्ही असतात ते तुम्ही मिळून पैरे करतात काय संवाद असतो ते एकदा कळू दे प्रेक्षकांना म्हणजे कशा पद्धतीने कारण जबरदस्त हुशार माणूस आपल्याला बसून आपल्याला त्यांची जाईल आपल्या संघात असतात करूगा, ते सांगतो करू चर्चा काय असते नाही तेच बघतो बैलाच न सुच येतो आपण दोन व्हिडिओ मोबाईलवर बघतो या दोन व्हिडिओ मध्ये आपण बैल देऊन बघतो काय सांगतो

जरी मी मैदान घेतलं असत बाकासर जर पाहण्यात आला तर एवढी लोक आली नसते मैदाना माझं माझं वैदिक मत आहे तरी मी स्वतः आयोजक असलो तर तो बैल आला होता पाहायला आज एवढी लोक आली नसती बघायला नाही का आज आज एवढी आपली लोकांची जी घरी प्रेक्षकांची असं झाली म्हणजे जेवढं मोठी मैदान मारतात मारतात तेवढं मैदान आपलं बनलं होतं दिवस पन्नास किसरी प्रचंड अशी प्रचंड शंभे कारण काय आपल्या मैदानामध्ये ज्या बैला नावान आपला मैदाना तो बैल देव बैला आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा मैदाना भरल बाकासूर पळा काय आणि काय झालं काय कायम प्रमुख उपस्थित म्हणून आपल्या मैदानात तुम्हाला पाहायला मिळेल यांनी काय प्रतिक्रिया दिली भाव म्हणले मी एवढे मैदानात एवढे मैदाना दोघाधिकारी फोन केले की आम्हाला मैदानात पाहते म्हणून म्हणजे असंख्य लोकांनी फोन केले पण आपण विनंती केली तुमच्या मुलाखतीच्या माध्यमात की आपली मैदानाची नोंद आणि आपण कमिटमेंट पाहिलं त्या मैदानाच्या की असं केलं नाही मी की पुढच्या वर्षी किती नोंद घेणार पुढच्या वर्षी नोंद तेवढीच घेणार नोंद घ्या आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला काय हिंद केसरी वगैरेच वैशिष्ट्य म्हणायचं म्हटलं तर मैदानात पण गर्दी होती पण लाईव्ह जे पाहत होते जवळपास वन मिलियन व्ह्यू झाले त्यावर मिलियन एकाच चॅनल व्ह्यू झाले आणि मनापासून आभार मानत आभार मानले नाय काय होते काय त्या आणि काय सगळ्या गोष्टी पैशामध्ये नाही तुम्हाला सांगितलं की बैल आज त्यांचा जो आनंद आहे तोच आमच्या आयोजकांचा आनंद होता त्या मागानामुळे आणि तुम्ही एवढं बघितलं नव्वद गड झाले दहा सेमी झाले आणि तीन फायनल साडेपाच वर्ष सगळं आमचं मैदान संपूर्ण पूर्ण सगळे घेऊन घरी गेलेले सगळी मैदान बघा सगळ्या मैदानामध्ये ऑप्शन आहे ती आपल्या त्या मैदानामध्ये तीन आपण सीमित ऑप्शन वर्षात नाही येतात डबल असतं काय करायचं काय ती वर्षा आणि आपण तुम्ही बघता आपल्या मैदानात आणि बक्षित पण तुम्ही बघता तुम्ही आयोजन नियोजन बघितलं नाही एवढं प्रेक्षक असते एकही प्रेक्षक काही काही लढवाला नाही सगळ्या माझ्या करते बघा प्रेक्षक आज जाते ते करते काय झालं नाही आणि आयोजक म्हणून तुम्ही वारंवार काय असते खर तर आपला एक नंबर असतो ना त्या मालकार्यू आता काय त्यामुळे आमची जी टीम होती शेम्ह्यू खाली पब्लिक मध्ये होती आमच्या सरांना तिथे स्टेजवरती पूर्ण मॅनेजमेंट करायला त्यांच्याकडे होतो दिलं ज्यावेळेस पावसाचं वातावरण झालं आणि आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसून आला आणि त्याच वेळेस सोन्या आणि सुलतानची होती काय सांगाल त्यांच्याविषयी खरोबर काय माहित आहे का पहिलं पळत त्या मामा करी पळेल त्याच एवढा सोपं नाही कारण की बापासोबत पळणं एवढं काम नाही आज तुम्ही की त्या बायला बरोबर तीन फेर पळणं मोठ्या बायला काम नसते तर ज्यावेळेस आपण नियोजन केलो असो त्यावेळेस बऱ्याच अडचणी त्यामुळे परंतु थोडा आज आता बैल कमीच काढा खूप मामा तुम्ही सगळ्यांनी बघाऱ्या क्षेत्रात प्रेम मथुरा असेल सोन्या असेल मोठा लाक्ष असेल म्हणजे सगळेच दिग्गज जे नंदी सगळ्यांना प्रेम दिले असं आता एक चालू प्रकरण आहे घेतली बघितली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या हत्तीची संघटनेनं पुरावा सादर करून त्या हातीवरती सोडायची वेळ आणली सगळ्यांच्या बैलवरती ज्यांनी ज्यांनी प्रेम केले त्या प्राण्यावरती प्रेम केले सगळ्यांनी ज्याच्या प्रयत्न जसं होईल तसं प्रयत्न करून त्या महादेवीला परत आणायचा प्रयत्न तुमच्या युट्यूब सगळ्यांच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना हातूरून विनंती करतो जसं जर कोणाला कुठला को प्रयत्न होईल प्रयत्नांना सगळ्यांनी त्यांना मदत करा आणि आपल्याला तो नंदी परत जागे म्हणायचा आहे शंभर टक्के म्हणजे सगळ्यांनी प्रयत्न केले कोणाच्या पद्धतीने कोणाला काय होईल त्या पद्धतीने प्रयत्न करून कोल्हापूर जिल्ह्याला पाकुस्ता मर्यादित नाही आपण ऑल महाराष्ट्र आणि आपलं क्षेत्र आपल्यावर आपण सगळ्यांनी आपली ताकद त्यांच्या पाठी लावून हे यशस्वी होईल सगळ्यांनी प्रयत्न करा ही सगळ्यांना विनंती विनंतीला सगळ्यांच्या प्रयत्नानं न्यूज असेल आपल्या युट्यूब सगळ्यांच्या आलेले तरी सुद्धा ज्यांना पण आपल्याकडे जेवढे प्रयत्न होतील तेवढे आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया सगळ्यांनी एक मुख्यापणाने मुख्यापणाने जागेवरती आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया